श्री शिवाय नमस्तुभ्यम. वैश्विक शक्ती जिचा संबंध आहे आपल्या शरीरातल्या सक्षम चक्रांशी. असे म्हणतात की प्रामुख्याने 7 चक्र आपल्या या शरीरात आहे, ज्याला आपण एनर्जी सेंटर्स म्हणतो. रेकी दीक्षा जेव्हा तुम्हाला तुमच्या गुरूंकडनं मिळते, रेकी दीक्षा जेव्हा एक होते तेव्हा तुम्हाला 7 चक्रांपैकी 4 चक्रांची दीक्षा मिळते. त्याच्यात आहे सहस्त्रहार चक्र, क्राऊन चक्र जे आहे तुमच्या टाळूच्या मध्यस्थानी थोडेसे वर. मग आहे आज्ञाचक्र, ज्याला थर्ड I चक्र म्हणतात, ते आहे 2 भुवयांच्या मध्ये. मग तिसरं चक्र आहे विशुद्ध चक्र, ज्याचे स्थान आहे तुमच्या मानेच्या मध्यस्थानी, त्याला थ्रोट चक्र इंग्लिशमध्ये म्हणतात. छातीच्या मध्यस्थानी आहे शिवशक्तीशी संबंधित असलेले अनाहत चक्र. नाभीच्या बरोबर 4 बोटवरती आहे मणिपूर चक्र, ज्याला सोलार प्लेक्सस म्हणतो. या चक्राला हार्ट चक्र आपण म्हणतो. नाभीच्या बरोबर 2 बाजूनी, नाभीच्या बरोबर 2 बाजूला जे चक्र आहेत ते सूक्ष्म चक्र आहेत. हारा चक्र आणि प्राणचक्र हे ॲडिशनल चक्र आहेत, मेन 7च चक्र आहेत. आणि नाभीच्या 4 बोटं खाली आहे ते आहे स्वाधिष्ठान चक्र, सॅक्रल चक्र ज्याला आपण म्हणतो. आणि सगळ्यात गुप्त स्थानी असलेलं चक्र मूलाधार चक्र, rootchakra, ज्याचे स्थान आहे माकड हाडाच्या बरोबर खालच्या टोकाजवळ, आपण म्हणू शकतो जननेंद्रियांच्या इथे. तर अतिशय गुप्त स्थानी हे चक्र आहे आणि त्याचे महत्त्व पण खूप आहे. तर आज आपण संपूर्ण माहिती मूलाधार चक्राची बघूया. मी आहे रेखा, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. वैश्विक शक्ती शिवशक्तीचा मी ध्यास घेतलेला आहे गेल्या 25 वर्षापासून. 17 जुलैला मला बरोबर 26 वर्ष झालेली आहे ॲज ए रेकी मास्टर म्हणून. माझ्या गुरु वासंतीताई अभ्यंकर यांचे प्रत्येक क्षणाला मी खूप आभार मानते. त्यांचे मला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. मला असं वाटतं की प्रत्येक क्षण मी त्यांचे आभारी आहे की ज्यांचे भरभरून आशीर्वाद माझे आणि माझ्याद्वारे माझ्या पीस रेकी फॅमिलीतल्या प्रत्येकाला मिळत आहे. मूलाधार चक्र आपण बघूया, त्याची संपूर्ण माहिती. मूलाधार चक्राचे स्थान मी तुम्हाला सांगितलं आहे मेरुदंडाच्या खालच्या टोकाजवळ. या चक्राची अधिदेवता आहे श्री गणेशा. श्री गणेशांचे आपण स्मरण करतो, त्यांना मनापासून नमस्कार करतो.
आणि ह्या चक्राचे तत्व आहे पृथ्वी तत्व. म्हणजे आपल्याला माहिती आहे की गणपती उत्सव जवळ येत आहे, तर गणपती उत्सवामध्ये पृथ्वी तत्व स्वरूपामधील गणपती बाप्पांची मूर्ती आपण स्थापन करतो, प्राणप्रतिष्ठा करतो. त्याद्वारे 10 दिवसामध्ये भरभरून पृथ्वी तत्व या पृथ्वीवर येत असते आणि त्याद्वारे आपल्याला गणपती बाप्पांचे आशीर्वाद मिळायला लागतात. ह्या पवित्र धरणी मातेच्या आपण जी मूर्ती प्रस्थापित करतो, ज्या मातीने आपण तयार केलेली असते मूर्ती, शाडू माती, साधी माती, तर त्याद्वारे त्या पृथ्वी तत्वाचे आपल्याला धरणी मातेचे आशीर्वाद मिळायला लागतात. पृथ्वी ग्रह अतिशय महत्त्वाचा ग्रह किंवा आपण म्हणू शकतो ब्रह्मांडीय दिव्य शक्ती असलेला हा ग्रह. बघा, विविधतेने नटलेली ही सुंदर सृष्टी, जेव्हा सातत्याने आपण तिचे आभार मानतो, ही पवित्र धरणी माता जिचे अनंत उपकार आपल्यावर आहे, जिच्यामुळे आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा सगळ्याची सोय झालेली आहे. कल्पना करा, रोज ही पृथ्वी आपल्याला भरभरून देत असते. म्हणजे आपण कल्पना करा, जर ह्या जगामध्ये आपण जन्म घेतला असता, आपल्याला राहायला जागा नसती किंवा आपल्याला खायला अन्न मिळालं नसतं, वारा नसता, पाणी नसते, तर आपण काय केले असते? आपण एक दिव्य आत्मा आहोत, एक पवित्र आत्मा आहोत. जेव्हा सातत्याने आपण याची जाणीव ठेवतो की हा ब्रह्मांडीय दिव्य शक्ती ज्या पृथ्वी तत्वाच्या स्वरूपात आहे, सूर्यग्रह, चंद्रग्रह, बाकी सगळी ग्रह, त्यांच्यामुळे त्यांचे असलेलं अस्तित्व आणि त्यांच्याद्वारे सगळे ह्या जगाचे चलनवलन सुरू आहे, सूक्ष्म सृष्टीचे चलनवलन सुरू आहे. अमावस्या, पौर्णिमा याच्याशी संबंधित आहेत सगळ्या जन्म मरण या गोष्टी. तर जेव्हा सातत्याने आपण ही जाणीव ठेवतो त्यावेळेस या ब्रह्मांडीय शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळायला लागतातच. तर वैश्विक शक्ती भरभरून या सगळ्या ब्रह्मांडीय दिव्य शक्तींमध्ये आहे. पृथ्वी ग्रह, जेव्हा आपण सकाळी उठतो तेव्हा आपण जेव्हा जमिनीवर पाय ठेवतो, आपण पलंगावर झोपलेलो असं उठल्यावर, समुद्रवसने देवी पर्वतासन मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श क्षमस्व मे. म्हणजे या पवित्र धरणी मातेची आपण मनापासून माफी मागतो आणि मागायलाच पाहिजे. आपण बघतोय की विविध वातावरणामधले बदल जे फक्त आपल्या चुकांमुळे होत आहे. आपण जे आपल्याला हवी हवी असणारी भावना आपली इतकी जास्त होतीये की कुठलाच माणूस हा सुखी नाही आहे. प्रत्येकाला जर एक घर असेल तर नाही अजून दुसरे घर पाहिजे. मग अजून जर तुम्हाला काही गोष्टी आहेत, जर तुम्हाला सगळं व्यवस्थित तुम्हाला रोज छान मिळतोय, पगार छान मिळतोय, तरी अजून तुम्हाला गोष्टी पाहिजेत. म्हणजे ह्या पृथ्वीकडनं तुम्हाला सतत पाहिजे आणि मग त्याद्वारे भरपूर बांधकामं होत आहेत.
आणि आपण म्हणू शकतो की ह्या सृष्टीचा नाश व्हायला म्हणजे आपणच कारणीभूत आहोत. आपण बघतो आहे की प्रचंड प्रमाणामध्ये कुठे भूकंप होत आहेत, कुठे ज्वालामुखी होत आहेत, कुठे पूर येतोय नद्यांना, तर ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत. तर हा कुठेतरी आपण म्हणू शकतो की ह्या पृथ्वीमध्ये असंतुलन होतोय, त्या तत्वामध्ये असंतुलन होत आहे. तर या वसुंधरेची आपण आधी सुरुवातीला माफी मागूया की मला हे धरणी माता तू मला माफ कर, ज्या काही आहेत त्या माझ्या चुका आहेत त्या कमीत कमी करण्याचा मी प्रयत्न करतोय. ही पूर्ण मनुष्य जाती, ही मनुष्य जातीद्वारे मी सगळ्यांची क्षमा मागते, ह्या धरणी मातेची क्षमा मागते. आणि मग आपण ह्या धरणी मातेची क्षमा मागून मग तिचे आभार मानायचे की तिच्याद्वारे आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टी मिळालेल्या आहेत. मग रेकी साधक काय करतात, तर रेकी साधक ह्या चक्रावर पूर्ण लक्ष घेऊन यायचं आहे. पृथ्वी तत्वरूपी आपले जेव्हा आपण सातत्याने रेकीचे ध्यान करतो, आपण ह्या पृथ्वी तत्वाचे ध्यान करण्या अगोदर गणपती बाप्पांचे स्मरण करतो. कल्याणाचे प्रतीक असलेली ही देवता विघ्नहर्त्या बाप्पा, त्यांना नमस्कार करून आपण मूलाधार चक्राची रेकीची साधना करतो. मूलाधार चक्र आणि त्याचबरोबर पृथ्वी ग्रहाला आपण आज्ञाचक्रातनं बघतो. पृथ्वी ग्रहाचे आपण नमस्कार करतो, त्या ग्रहाला तिची माफी मागतो, तिचे आभार मानतो आणि त्याद्वारे आपण रेकीचे ध्यान करतो बीजमंत्र लमद्वारे. लम हा बीजमंत्र मूलाधार चक्राचा आहे आणि कल्पनेमधून तुम्ही चार पाकळ्यांचे लाल रंगाचे फूल ह्या मूलाधार चक्रावर माकडहाडाच्या खालच्या टोकावर बघता आणि हे चार पाकळ्यांचे जे फूल आहे त्यातल्या मधल्या गाभ्यावर आहे मेन बीजाक्षर लम. मग त्याच्या आपण म्हणू शकतो त्याच्या बाजूच्या पाकळीवर आहे वम बीजाक्षर, पुढे आहे श शहामृगाचं शम बीजाक्षर, त्याच्या पुढच्या पाकळीवर आहे श षटकोनाचं शम बीजाक्षर आणि त्याच्या पुढच्या पाकळीवर अजून एक आहे ते स संगीताचं सम बीजाक्षर. जेव्हा आपण सातत्याने मूळ बीजमंत्र आणि उपबीजमंत्रांचे उच्चारण करतो त्यावेळेस आपल्याला इथले जे सूक्ष्म अवयव आहेत मूलाधार चक्रातले आपले जननेंद्रिय, आपले दोन्ही पाय, त्यातले सूक्ष्म अवयव आणि त्याचबरोबर आपला रक्तधातू सक्षम होण्यासाठी मदत व्हायला लागतेच. जेव्हा आपण डॉक्टरांचे विविध औषधं घेतो पण त्या औषधांच्या बरोबरीने जेव्हा रक्तवाढीसाठी जेव्हा आपण या बीजमंत्राचे सातत्याने उच्चारण करतो तर त्यावेळेस बाप्पांचे आशीर्वाद मिळतात, पवित्र धरणी मातेचे आपल्याला आशीर्वाद मिळतात, रक्तधातू आपला सक्षम होऊन आपल्या पृथ्वी तत्व स्वरूपामधील अस्थिधातूंना बळकटी मिळायला लागते.
आणि त्याच्यावर आधारित आहे आपला आत्मविश्वास वाढायला लागतो, आपले निर्णय सक्षम व्हायला लागतात. ह्या चक्राला अधिक सक्षम करण्यासाठी तुम्ही आवर्जून लाल रंगाचे पदार्थ तुमच्या आहारामध्ये घ्यायचे आहे. आपण म्हणू शकतो <clears throat> जसं तुम्ही कडधान्य आहेत तर त्याच्यामध्ये नाचणी, मटकी आहे, मग विविध प्रकारचे तुम्ही म्हणू शकता की लाल रंगाची चवळी असते, मग फळं भाज्या असतात ज्याच्यामध्ये बीट आहे, मग फळं म्हटलं तर ॲपल आहे, टोमॅटो आहे. लाल रंगाचे जेवढी जेवढी फळं आहेत, भाज्या आहेत, त्या तुमच्या आहारामध्ये तुम्ही त्याचा समावेश करा. त्याचा तुम्ही ज्यूस पिऊ शकता. बीटचा तुम्ही छान ज्यूस, बीट आणि कॅरट मिक्स करून तुम्ही ज्यूस घेतला तर तो तुम्हाला खूप फायदेशीर आहे. तुमचा रक्तधातू पण छान होतो, तुमचा आत्मविश्वास वाढायला लागतो आणि तुम्हाला स्वतःवर तुमचं खूप प्रेम व्हायला लागतं. तर वैश्विक शक्ती आपल्याला शिकवते की सातत्याने आपल्या स्वतःचे आभार माना, पृथ्वी तत्व स्वरूपामधील आपल्या अस्थिधातूचे आभार माना, तर तुमच्या आंतरिक शक्ती तर वाढतेच आणि प्रत्येक इथल्या सूक्ष्म अवयवांना बळकटी मिळण्यासाठी मदत होते. तर बघा, आपला हा देह म्हणजे आपण म्हणू शकतो की एक सुंदर असा वृक्ष, ज्याप्रमाणे वृक्ष आपल्या मुळांना घट्ट धरून ठेवतो, खोलवर मुळं मातीमध्ये रुतत जातात आणि पौष्टिक द्रव्य शोषून ह्या जसं आपल्या वृक्षाच्या प्रत्येक फांदीपर्यंत पोहोचतात, पानापर्यंत पोहोचवतात आणि मग छान फुलं तयार होतात, मग फळं तयार होतात. त्याप्रमाणे जेव्हा आपण सातत्याने मूलाधार चक्राची साधना करतो तेव्हा आपल्याला जाणवतं की आपल्या स्वतःवरचा विश्वास आपला प्रचंड वाढलेला आहे. जग जिंकण्याची ताकद आपल्यामध्ये यायला लागते आणि आपले ज्याप्रमाणे झाडांची मुळं घट्ट रोवलेली त्याप्रमाणे आपले पाय एकदम सक्षम व्हायला लागतात. पायांचे जर कुठले आजार असतील, गुडघे दुखत असतील, स्नायू दुखत असतील, तर कुठलेही पायांचे आजार असतील किंवा तुमच्या मूलाधार चक्रासंदर्भात जर तुम्हाला काही त्रास होत असेल, की आपण म्हणू शकतो जननेंद्रियासंदर्भात, तिथल्या ग्रंथीसंदर्भात जर कोणाला त्रास असेल, मूळव्याधीचे त्रास कोणाला असतील, तर त्यांना सक्षम करण्यासाठी सातत्याने तुम्ही ह्या चक्राची साधना करा. अतिशय महत्त्वाचं असं आहे हे चक्र, मूलाधार चक्र. तर नक्की तुम्ही रेकीचं ध्यान करायचं आहे. मंगळवार हा दिवस आहे ह्या चक्राला सक्षम करण्याचा दिवस. नक्की मूलाधार चक्राला तुमच्या सक्षम करा. पवित्र धरणी मातेचे सदैव प्रत्येक क्षणाला आभार माना आणि मग सगळे मूळ बीजमंत्र आणि उपबीजमंत्रांचं उच्चारण करून ह्या चक्राला तुम्ही रेकी द्या.
या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे, शिवशक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळू दे. घराघरामध्ये या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद मिळत राहू दे, ही माझी मनापासून इच्छा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला खरंच अगदी माहिती तुम्हाला मिळत असेल तर नक्की आपल्या लोकांना तुम्ही कळवा. मला माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या एका कमेंटमुळे कदाचित खरंचच ज्याला गरज आहे, ज्याचे मूलाधार चक्र, ज्याच्यामध्ये नकारात्मक विचार येतात, अशा व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचू द्या. हा कलियुग आहे. ह्या कलियुगामध्ये बरेचसे असे लोक आहेत, छोट्या छोट्या गोष्टींमुळे त्यांना नैराश्य येत आहे, आत्महत्यांकडे ते जात आहेत. तर नक्की आपल्या एका कमेंटद्वारे कोणाचा तरी जीव वाचू शकतो. अशी ही ब्रह्मांडीय दिव्य शक्ती नक्की आपल्यामधला आत्मविश्वास सक्षम ठेवण्यासाठी सातत्याने या शक्तीचा ध्यास घ्या आणि बघा, ही ब्रह्मांडीय दिव्य शक्ती तिचे आशीर्वाद देतेच. कधीही कोणाला नैराश्य येऊ नये. आपण खूप भाग्यवान आहोत, एक पवित्र आत्मा आहोत. आपल्याला सगळ्या गोष्टी भरभरून मिळत आहेत. आपण रेकी परिवारामध्ये आहे. रेकी परिवारामधला प्रत्येक व्यक्ती आपला खूप चांगला आहे. या शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. पण कोणी एखादा गरजवंत असू शकतो की ज्याला कोणी नातेवाईक नाही आहे, जो अनाथ आहे, ज्याच्यामध्ये नकारात्मक ऊर्जा, सतत नकारात्मक विचार येत आहेत, अशा व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचू द्या. नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. दत्तगुरु महाराज यांना आर्तसाद. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दत्तगुरु महाराजांचे आशीर्वाद सदैव सगळ्यांवर राहू दे आणि ह्या ब्रह्मांडीय वैश्विक शक्तीद्वारे सगळ्यांचे सतत कल्याण होऊ दे, ही माझी मनापासून इच्छा. श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम.